नमस्कार. आनंदी जीवन संतुलित जीवन भाग 19मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एका माणसाला देव प्रसन्न होतो आणि मग तो म्हणतो, काय तुला वर पाहिजे तो माग. त्या माणसाची इच्छा असते की आपल्या मालकीची खूप जमीन व्हावी. तो म्हणतो, मला खूप जमीन पाहिजे. देव म्हणतो, हरकत नाही, एक काम कर, तू चालायला सुरुवात कर, तू जेवढा भाग चालशील तेवढा तुझा. हा माणूस चालायला सुरुवात करतो सकाळपासून, दिवसभर जेवढं चालशील तेवढं जमीन तुझी, असं देवाने सांगितलेलं असतं. थोड्या वेळाने त्याच्या लक्षात येतं की अरे नुसतं चालून भागणार नाही, आपल्याला पळावं लागेल, कारण जेवढं पळू तेवढी जमीन आपली. मग तो पळायला लागतो, मध्ये जेवायला थांबत नाही, पाणी प्यायला थांबत नाही. शेवटी असं होतं की ती जी हाव असते त्याची की जास्तीत जास्त जमीन आपली पाहिजे, इतका पळतो इतका पळतो की शेवटी धाप लागून तहानेनी आणि भुकेला असल्यामुळे तो मरण पावतो. आपलं असं काही केलं होतं का? विचार करा. अति महत्त्वाकांक्षा, महत्त्वाकांक्षा असावी नसावी असं नाही आहे, पण अति महत्त्वाकांक्षा. आणि अशी अति महत्त्वाकांक्षा झाली की समाधान राहत नाही जीवनात आणि बऱ्याच जीवनातल्या बाकी गोष्टींकडे दुर्लक्ष होतं. मग ते कुटुंब असेल, आपली स्वतःची तब्येत असेल, आपली स्वतःची मानसिक स्थिती असेल, ही सगळी गमावून काही मिळवण्यासारखं काहीच नाही. त्यामुळे महत्त्वाकांक्षी इतकी असं नसावी की आपल्या जीवनातल्या इतर भागांवरती याचा परिणाम होईल. मग असं म्हणलं की लोक दुसरं टोक गाठतात, ठेविले अनंते तैसेची राहावे. असं केलं तर अगदी उलटं होतं, जीवन नीरस वाटतं, दिशाहीन होतं, काय करायचं कळत नाही. मग करायचं काय नक्की? महत्त्वाकांक्षा खूप ठेवावी तरी अडचण आहे, नाही ठेवावी तरी जीवन असं होतं. मग करायचं काय? तर सगळ्यात पहिल्यांदा आपली ताकद किती, आपण किती गोष्टी काय करू शकतो ते बघून मग महत्त्वाकांक्षा ठरवावी. ताकदीपेक्षा अति काहीतरी होईन, मी अजून काय कुठे काही माझा बिझनेस चालू पण केला नाही, मी करोडपती होईन, ही जरा अति महत्त्वाकांक्षा झाली. दुसरं, आपण काही करण्याची महत्त्वाकांक्षा ठेवावी, काही बनण्याची नाही. आपण एक सेपरेट व्हिडिओ याच्यावरती केलेला आहे की करण्याच्या इच्छेतनं आनंद आणि बनण्याच्या इच्छेतनं दुःख, तो व्हिडिओ आपण जरूर बघा, त्याच्यामध्ये हा विषय आपण डिटेल मांडलेला आहे. दुसरी गोष्ट, महत्त्वाकांक्षा बाळगताना हाही विचार करावा की आपल्याला जीवनाच्या इतर भागांकडे सुद्धा तेवढंच लक्ष द्यायचं आहे. मग आता त्याच्यामध्ये जसं आपण बोललो की तब्येत, कुटुंब, इतर गोष्टी यावर परिणाम नाही व्हायला पाहिजे. जसं कुठल्या परीक्षेत आपल्याला जर पास व्हायचं असेल तर सगळ्या विषयात पास व्हावं लागतं. तुम्हाला गणितामध्ये 100पैकी 100 मिळाले आणि मराठीमध्ये 40च्या खाली मिळाले, तुम्ही फेल होता.
तसंच बऱ्याचशा महत्त्वाकांक्षी लोकांचं हे बघायला मिळतं की एका भागात पास होतात आणि दुसऱ्या भागात नापास होतात दुसऱ्या विषयात, आणि मग सगळे मिळून नापास होतात. तर तसं होऊ नये म्हणून अतिशय संतुलित अशी महत्त्वाकांक्षा आपण ठेवली पाहिजे. आपली ताकद बघून, आपल्या बाकी गोष्टींवर परिणाम नाही असं बघून, अशी जर आपण एक संतुलित अशी महत्त्वाकांक्षा ठेवली तर निश्चितपणे आपलं जीवन आनंदी होऊ शकतं. असे व्हिडिओ आपल्याला जर आवडत असतील तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या सगळ्यांकडनं जे कोणी भेटत आहेत, फोन येत आहेत, खूप चांगला प्रतिसाद आहे. पण त्याचबरोबर लाईक करणं, शेअर करणं आणि सबस्क्राईब करणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. नमस्कार.